भारत विरुद्ध न्यूझीलंड कसोटीची महत्त्वाची बातमी म्हणजे भारत भारतानं एक दमदार अशी कामगिरी केलेली आहे आणि भारतीय गोलंदाजांनी अक्षरशः न्यूझीलंडची दुसरी कसोटीमध्ये दाणादाण उडवली आहे. न्यूझीलंडचा संघ अवघ्या बासष्ट धावांमध्ये बाद झालाय. अश्विननं चार विकेट्स घेतल्या, श्रीराजनं तीन विकेट्स घेतल्या, अक्षय पटेलला दोन विकेट्स मिळाल्या. त्यामुळे बासष्ट धावामध्ये न्यूझीलंडच्या संघाचा खुर्दा केल्यानंतर या कसोटीवर भारतानं मजबूत पकड मिळवली आहे, कारण भारताकडे आता दोनशे त्रेसष्ट धावांची एक डोंगरा एवढी आघाडी आता मिळालेली आहे आणि याच आघाडीच्या जोरावरती टीम इंडियानं आता या कसोटीवरती आपली पकड मजबूत केलेली आहे. खरं तर न्यूझीलंड संघानं आज जेव्हा बॅटिंगला सुरुवात केली तेव्हा न्यूझीलंडचा संघ चिवट झुंज देईल असं वाटत होतं, पण भारतीय गोलंदाजांच्या माऱ्यासमोर न्यूझीलंडचे फलंदाज धारातीर्थी पडले आणि अवघ्या बासष्ट धावांमध्ये न्यूझीलंडच्या संघाचा खुर्दा झालाय. त्यामुळे दुसऱ्या कसोटीमध्ये भारताकडे आता दोनशे त्रेसष्ट धावांची भली मोठी आघाडी मिळालेली आहे. अजिंक्य रा भातांब्रेकर आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अजिंक्य, एक दमदार अशी कामगिरी भारतीय गोलंदाजांची आणि त्याच्या पुढे अक्षरशः लोटांगण घातलं म्हणावं लागेल न्यूझीलंडच्या फलंदाजांनी.
विलास, अगदी खरं आहे. म्हणजे जे वर्णन आता झालं ते अगदी तंतोतंत योग्य आहे आणि अपेक्षित देखील होतं, कारण ज्या पद्धतीनं न्यूझीलंडचा लेफ्ट आर्म स्पिनर एजाज पटेलनं दहा विकेट्स घेण्याचा भीमपराक्रम केला याच वानखेडे स्टेडियमच्या खेळपट्टीवर, अपेक्षितच होतं की भारतीय स्पिनर सुद्धा या खेळपट्टीचा जास्तीत जास्त वापर चांगल्या पद्धतीनं करून घेतील आणि न्यूझीलंडला फार कमी धावसंख्येत रोखतील. आणि तसंच झालं. न्यूझीलंडच्या बॅट्समन्सना भारतीय स्पिनर्सचा जो मारा होता तो काही फारसा चांगल्या पद्धतीनं खेळता आला नाही आणि अश्विननं चार विकेट्स घेतल्या. पण हेही नाकारून चालणार नाही की मोहम्मद सिराजनं जी सुरुवात करून दिली भारतीय बॉलर्सना ती खूप चांगली होती. तीन विकेट्स त्यानं घेतल्या, अश्विननं चार विकेट्स घेतल्या, अक्षर पटेलला देखील दोन विकेट्स मिळाल्या. त्यामुळं केवळ बासष्ट रन्सवरच न्यूझीलंडला रोखण्यामध्ये टीम इंडियाला यश मिळालं. आणि आता सध्याची जी परिस्थिती आहे त्यानुसार भारतीय टीम ची या टेस्ट मॅचवर मजबूत पकड दिसतीये. आता पुन्हा एकदा भारतीय टीम दुसरी इनिंग खेळायला मैदानावर उतरलेली आहे. बॅट्समन आपले बॅटिंग करतायत. त्यात एक दुसरी महत्वाची बाब म्हणजे शुभमन गिल जो आपला ओपनिंग बॅट्समन आहे त्याला फिल्डिंग करताना दुखापत झाली, त्यामुळं त्याच्याऐवजी चेतेश्वर पुजारा आता सलामीला आलेला आहे. पण भारताचा जो एकंदरीतच आघाडीचा आकडा आहे तो दोनशे त्रेसष्ट रन्सचा आहे. त्यामुळं भारत आणखी किती रन्स करेल आणि न्यूझीलंडला एक लक्ष नेमकं किती रन्सचं देईल ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
खरंय,
पण आपण एकंदरीतच सगळा आत्ताचा भारतीय टीमचा परफॉर्मन्स पाहिला तर तो अगदी जबरदस्त दिसतोय आणि ज्या पद्धतीनं भारतीय बॉलर्स बॉलिंग करतायत, बॅट्समन खास करून मयांक अगरवालचा उल्लेख करावा लागेल, त्यांना दीडशे रन झळकावले आज. कालची जबरदस्त बॅटिंग त्यानं आज देखील पुढे सुरू ठेवली होती. त्यामुळं ओव्हरऑल जर आपण बघितलं तर एक खूप चांगला परफॉर्मन्स आहे आणि भारतीय टीम या मॅचमध्ये निश्चितपणे विजयश्री खेचून आणेल असं दिसतंय सध्या तरी. बघूया काय होतं, न्यूझीलंडचे बॅट्स बॉलर्स कशी बॉलिंग करतात त्यावर आता बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील.
नक्कीच नक्कीच धन्यवाद अजिंक्य, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपल्या गोलंदाजांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. यानंतर राज्यातल्या एम पी एस सीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठीची अतिशय महत्त्वाची बातमी. एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. सर्व अंदाजित परीक्षांचं वेळापत्रक जाहीर झालंय. दोन हजार बावीस मध्ये होणाऱ्या परीक्षांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. वर्षभरात तेरा प्रकारच्या परीक्षा होणार आहेत. वर्ग एक आणि दोन साठीचं हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. सातत्यानं विद्यार्थ्यांकडून मागणी होत होती की ज्या धर्तीवरती U P S C आपला वर्षभराचा कार्यक्रम देत असते, पुढच्या वर्षीचा कार्यक्रम देत असते आणि ते वेळेनुसार होत असतं, हे विशेष. पण एम पी एस सीमध्ये हा प्रोफेशनलिझम नाही आहे याच्याबद्दल सातत्यानं आवाज उठवला जात होता आणि खरं तर एम पी एस सीची जी पदं आहेत तीच भरली जात नव्हती, त्यामुळे एम पी एस सीच्या सगळ्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. अखेर आता हा कारभार रुळावर यायला सुरुवात झाली असं म्हणावं लागेल, कारण एम पी एस सीनं आता पुढचा वेळापत्रक, अंदाजित जे वेळापत्रक आहे ते जाहीर केलं.
प्रदीर्घ काळानंतरनं आज अखेर एम पी एस सी आयोगाकडून दोन हजार बावीस साली होणाऱ्या विविध तेरा विभागाच्या परीक्षेचे नियोजित वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये कुठेतरी एक समाधानकारक वातावरण निर्माण झालं आहे. कारण दोन हजार वीसपासून दोन हजार वीस एकवीस अशा दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात परीक्षा झाल्या नव्हत्या, परीक्षांचे वेळापत्रक येत नव्हते. आज अखेर एम पी एस सी आयोगाने पुढील वर्षाचे वेळापत्र नियोजित वेळापत्र दिल्यामुळे विद्यार्थी वर्गात एक समाधानकारक वातावरण दिसून येत आहे.
याबद्दल अधिक तपशीलवार माहिती देण्यासाठी चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आता पुण्याहून आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, जर बघितलं आपण की ज्या प्रोफेशनलिझम बद्दल सातत्यानं आवाज उठवला जात होता, एम पी एस सीनं आज वेळापत्रक, पूर्व वेळापत्रक जारी करून कुठंतरी आता आपण काट टाकतोय असं दाखवून दिलंय.
विलास, निश्चितच मी तर म्हणेल हे फक्त विद्यार्थ्यांचं यश नाही, आपण जे सातत्याने पाठपुरावा करतो एक माध्यम म्हणून, जबाबदार माध्यम म्हणून, त्याचा हा इम्पॅक्ट म्हणावा लागेल मोठा. कारण सातत्याने आपण हे एम पी एस सी मुलांच्या व्यथा मांडत होतो, कशा पद्धतीने परीक्षा डिले होत होते, भले मग ते कारण कोरोनाचं असेल किंवा मराठा आरक्षण रद्द झाले असेल, सातत्याने गेल्या दोन वर्षात एम पी एस सी पूर्ण वेळापत्रक कोलमडून गेलं होतं. त्यामुळे मुलांच्या भवितव्यावरच प्रश्नचिन्ह, पुढं करायचं काय, कारण परीक्षेची डेट माहीत नाही, जी जाहीर व्हायची ती पाच पाच वेळा पुढे पोस्टपोन व्हायची, म्हणून मुलं अक्षरशः मेटाकुटीला आली होती. कारण ही सगळं मेन एम पी एस सी मुलांचं केंद्र आहे पुणे, इथेही सगळी मुलं अभ्यासाला येतात, अक्षरशः खानावळीत खातात, छोट्या छोट्या कोंदट खोल्यात राहतात आणि आपले दिवस कंटून स्वप्न उराशी बाळगतात प्रशासकीय अधिकारी होण्याचं. पण गेल्या दोन वर्षात त्यांचे प्रचंड हाल झाले. पण एम पी एस सीने खऱ्या अर्थाने आपण हे पाठपुरावा लावून धरला, त्यानंतर यश आलं. एमपीएससी खऱ्या अर्थाने युपीएससीच्या धर्तीवर आता काट टाकते असं म्हणावं लागेल. आपल्यासोबत ही सगळी मुलं आहेत. मला सांग महेश, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन, कारण या सगळ्या पाठपुराव्याला तुम्ही आम्ही लावून धरलं होतं, त्याला यश आलं, एमपीएससी काट टाकते.
हा, नक्कीच. आपण जे म्हणजे आमच्या माध्यमातून आपण हे आमचा आवाज बुलंद करत होतात आणि आवाज लावून धरत होतात. तर मी प्रथमतः M P S C आयोगाचा आणि आपल्या न्यूज एटीन लोकमतचंही अभिनंदन करतो की तुम्ही उद्या त्याची बाजून सतत मांडत होता. आता दोन वर्षापासून जर आपण पाहायला गेलं तर कोरोनामुळं किंवा बाकीच्या विविध कारणांमुळं की परीक्षा लांबत चालल्या होत्या, पाहिजे त्या वेळेत होत नव्हत्या. दोन वर्षापासून म्हणजे दोन हजार वीसमध्ये एकही परीक्षा झाली नाही आणि दोन हजार एकवीसमध्ये पण आता दोन तीन परीक्षा झाल्या आहेत मोस्टली. त्यामुळे दोन वर्षात पूर्ण परीक्षेचं नियोजन कोलमडलं होतं. तर आता आज M P S C आयोगाने दोन हजार बावीस साली होणाऱ्या तेरा विविध पदाच्या परीक्षांचं टाइम टेबल टाकलं आहे. यामुळे विद्यार्थ्यांना नक्कीच कुठे दिलासा मिळाला आहे आणि यातून विद्यार्थ्यांना पुढील वर्षी काय कुठली परीक्षा द्यायची, काय करायचं नियोजन करता येणार आहे आणि हा फोकस होतील आणि या निमित्ताने विद्यार्थ्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म.
फोकस होतील मुलं बेसिकली. शुभेच्छा तुला परीक्षांसाठी पुढच्या.
शुभेच्छा.
काय सांगशील, अखेर जीव भांड्यात पडला,
आज एम पी एस सीचा अभ्यास करणारे जवळपास लाखो विद्यार्थी पुण्यासारख्या शहरामध्ये येतात. चार चार तीन तीन वर्षापासून ते अभ्यास करतात, परंतु कोरोनासारख्या काळामुळे किंवा इतर अडचणींमुळे ज्या परीक्षा पुढे ढकललेल्या होत्या त्या परीक्षेचं आज एम पी एस सी समिती एम पी एस सीनं आज वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. विविध खात्यांतर्गत ज्या परीक्षा घेण्यात येतात त्या एम पी एस सी अंतर तर आम्ही त्या ठिकाणी आजपासून किंवा मा अभ्यासाला ची सुरुवात केलेला आहे, त्यामुळे त्यांचा मी स्वागतच करत आहोत.
म्हणजे आता अभ्यासाला लागणार मुलं बेसिकली. ओके, काय सांगशील, जीव भांड्यात पडला, खुश खबर आहे तुमच्या सगळ्यासाठी, कुठेतरी करिअर सेट करता येईल आता, भले सक्सेस रेट खूप कमी एमपीएससीचं माहिती आहे, पण फोकस होता येईल कुठल्या विभागाची आपल्याला परीक्षा द्यायची.
एम पी एस सीने नुकताच आज टाइम टेबल जो काही दोन हजार बावीसचा तो जाहीर केला आणि एक आनंदाची बातमी ही आहे की येत्या फेब्रुवारीमध्ये, जानेवारीमध्ये एम पी एस सीच्या खूप साऱ्या एक्झाम्स होणार आहेत. तरी काल एक पी एस आयचा प्रिलिमचा रिझल्ट लागला, त्यामध्ये बरेचसे मुलं खूप निराश झाले होते आणि आता त्यांना एक नवीन संधी पुन्हा नव्याने.
हे बघ, ते राहणार, सक्सेस रेट खूप कमी आहे, जग जाहीर आहे, तो काय कमी, तो तेवढाच राहणार आहे, शेवटी स्पर्धा ही.
हो हो.
काय सांगशील तू?
हेच की अ, नवीन अ, आता जे ॲड आलेली आहे ती पाहून जे खचलेले विद्यार्थी होते त्यांना एक उभारी भेटते की हां, उभारी आलेली आहे.
हो, उभारी आलेली. शुभेच्छा तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी. हे नवीन वेळापत्रक आले, कुठेतरी त्यांच्या जीवनात पुढच्या वर्षासाठी तरी एक स्थैर्य येणार आहे, फोकस असणार आहे ती मुलं, आपल्याला नेमकं काय करायचंय. विलास.
नक्कीच आशा करूया आता हे जे वेळापत्रक दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी नीट होईल आणि या विद्यार्थ्यांचा भ्रमनिरास होणार नाही. आज तरी आपण सकारात्मकतेनं कौतुक करूया उचललेल्या या सगळ्या पावलाचं.